शेतकरी मित्रांनो, मी रजनीश जांभूळकर, नाचणगाव, डिस्ट्रिक्ट वर्धा येथील शेतकरी आहे. मी माझ्या तुरीवर स्टॉर्म आणि फ्लॅश चार्जचा उपयोग केलेला आहे आणि त्या औषधाच्या उपयोगामुळे शेवऱ्याचे रूपांतर फुलामध्ये आणि फुलाचे रूपांतर शेंगामध्ये होण्याची स्पीड जबरदस्त वाढलेली आहे. तरी आपण सुद्धा या प्रॉडक्टचा वापर करावा व या याचा लाभ घ्यावा अशी आपणास नम्र विनंती आहे.